Audio Jungle. Audio Jungle.
Sangamner तालुक्यातील श्री क्षेत्र हिवरगाव पावसा येथील प्रति जेजुरी समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र देवगड खंडोबा देवस्थान यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. Janta thanedar news साठी रामा लोखंडे, संगमनेर.
श्री खंडोबा देवस्थानच्या यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी देवगड देवस्थान ट्रस्ट असेल, ग्रामपंचायत हिवरगाव पावसा असेल, यात्रा उत्सव समिती असेल, या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी अतिशय भरगच्च अशा कार्यक्रमाचं या ठिकाणी भाविकांसाठी चांगल्या प्रकारचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि या कार्यक्रमांमध्ये अनेक असे अभिनव असे कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलेलं असं आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर यात्रेची काही काळापासून ती दोन दिवस होती, आता तीन दिवस आणि आता चार दिवसाचा भरगच्च असा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलेला आहे. आणि या आयोजनामध्ये जर आपण जर विचार केला तर कृषी प्रदर्शन असेल, अश्व प्रदर्शन असेल, यात याचा देखील यात समावेश आहे. त्याचबरोबर सुरेखा पुणेकर आहेत, विठाबाई भवमांग आहेत, नवरदेव नवरदेव चित्रपट आहेत, असे विविध कार्यक्रम होत असताना या ठिकाणी नाविन्यपूर्ण असं यात इव्हेंट या ठिकाणी साजरे होत आहेत. खरं म्हणजे या वैभवात भर घालणार घालण्यासाठी अनेक भाविकांनी या ठिकाणी अतिशय तळमळीनं चांगल्या पद्धतीनं आर्थिक असेल, सामाजिक असेल, चांगल्या पद्धतीनं ह्या देवस्थानाला मदत केलेली आहे. खरं म्हणजे या भाविकांच्या सहकार्यातूनच या ठिकाणी आपण अनेक विकास कामे करू शकलो. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर पायऱ्यांचं, गडाच्या पायऱ्यांचं छेत असेल, या ठिकाणी खोल्या असतील, या ठिकाणी गडावर पेव्हिंग ब्लॉक असतील, शौचालयाचे स- उभारणी असेल, या ठिकाणी पत्रा शेड असेल, असे विविध अनेक उपक्रम या ठिकाणी भाविकांच्या सहकार्याने या ठिकाणी विश्वस्त मंडळाच्या माध्यमातून, ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू झालेले आहेत. पाण्याचं सुद्धा एक चांगल्या प्रकारचं शुद्ध या शुद्ध पाणी या ठिकाणी उपलब्ध आहे भाविकांसाठी. अशा अनेक विविध उपक्रम साजरे होत असताना या ठिकाणी अतिशय नाविन्यपूर्ण कृषी देवगड कृषी महोत्सव या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. या महोत्सवामध्ये आपण ॲग्रिकल्चर असेल, डेअरी प्रॉडक्ट असेल, त्याचबरोबर इतर जी साधन सामग्री आहेत, महिला बचत गट असेल, अशा सगळ्यांचा अंतर्भाव या यामध्ये केलेला आहे. यातून शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसाठी, दूध दूध उत्पादकांच्या वाढीसाठी विविध असे प्रयत्न के- करण्यासाठी या ठिकाणी या कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. आणि या कृषी प्रदर्शन असेल, यात्रा असेल, अश्व प्रदर्शन असेल, अश्व प्रदर्शनाचं सुद्धा एक अतिशय चांगल्या पद्धती पद्धतीचं नियोजन या ठिकाणी यात्रा कमिटी असेल, ग्रामपंचायत असेल, पशुसंवर्धन विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर हे असतील, या सर्वांच्या माध्यमातून यात्रा कमिटी अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम करत आहेत. मी भाविकांना विनंती करेन की आपण या सर्व कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा आणि या यात्रा कमिटीला, देवस्थानला आपलं सहकार्य असावं अशी मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
सर्वांचे देवस्थान विश्वस्त मंडळाच्या वतीने, ट्रस्टच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो आणि परिसरातील सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की आपण आपल्या कुलदैवताच्या देवदर्शनासाठी यावं, शांततेनं देवदर्शन करावं, कुलाधार कुलाचार कार्यक्रम साजरा करावा आणि सर्व ग्रामस्थ बंधू भगिनींना, तरुण मित्र मंडळाला विनंती आहे की आपल्या यात्रेचा सांगता समारंभ हा चांगल्या प्रकारे होईल, कुणीही त्याला गालबोट लावू नये अशा प्रकारची विनंती करतो. आणि हे सर्व घडवण्यासाठी जी यात्रा कमिटी असते, गावातील तरुण मित्र असतात, त्या सर्वांचं सहकार्य असतं आणि सर्व यात्रा कमिटीच्या अध्यक्षांचं, उपाध्यक्षांचं, सचिवांचं आणि तरुण मित्र मंडळाचं सुद्धा सहकार्याबद्दल आणि येणाऱ्या चार पाच दिवसाच्या सहकार्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
की प्रतिजेजुरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देवगड खंडोबा देवस्थान हिवरगाव पावसा या देवस्थानचा यात्रा उत्सव अकरा ते सोळा या कालावधीमध्ये संपन्न होणार आहे आणि त्यामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवले जाणार आहे. त्यामध्ये मान्यवरांच्या हस्ते महापूजा, त्याप्रमाणे रात्री तमाशाचा लावणी उत्सव, तसेच दुसऱ्या दिवशी विठाबाई भाऊ मांग यांचा रात्री नऊ वाजता तमाशा आणि दुसऱ्या दिवशी हजेरी आणि त्यानंतर कुस्त्यांचा हंगामा असा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि विशेषतः या देवस्थानचं धार्मिक ऐतिहासिक महत्त्व फार मोठं आहे आणि हे देवस्थान महाराष्ट्रातील भाविक भक्तांचं एक आदराचं स्थान आहे. आणि हे देवस्थान पूर्वी असं सांगितलं जातं की या देवस्थानच्या जी बांधणी करण्यात आली, हे देवस्थान जे उभं झालं, या देवस्थानचे जे मंदिरं बांधले गेले, हे मंदिरं अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेले आहेत आणि त्याचं प्रतीक म्हणून या ठिकाणी असे भव्य असं मंदिर की जे आज पुरातन काळामध्ये आहे, ते आज सशक्तपणे उभं आहे. आणि या ठिकाणी ऐतिहासिक आणि धार्मिक, त्याचप्रमाणे या ठिकाणी जे लोक जेजुरीला या क्षणी म्हणजे माघ पौर्णिमेला जाऊ शकत नाहीत, असे भाविक भक्त या ठिकाणी दर्शनाला येतात आणि दर्शन घेऊन आपला आदरभाव व्यक्त करतात. आणि या देवस्थानमुळं या परिसराचं वैभव अत्यंत चांगलं आहे आणि हे देवस्थान शासनानं आपल्या पर्यटन विकास योजनेत घेऊन या देवस्थानचा सर्वांगीण विकास करावा, या देवस्थानाला भरघोस असा निधी द्यावा, त्यातून या देवस्थानचा कायापालट करावा अशी भाविक भक्तांच्या तर्फे मी मागणी करतो.